राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी सुदेशना धुतमल. आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चौदा. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. चांगले शिक्षक आयात करता येत नाहीत, पंतप्रधान मोदींचा शिक्षक दिनानिमित्त देशातील समस्त नागरिकांना संदेश. गणेश विसर्जनासाठी पोलीस प्रशासन सज्ज, शहराच्या प्रमुख वाहतूक मार्गात केले बदल. खतगावकरांनी आपला मोहरा सोडला काँग्रेसमध्ये, आमदार अंतापूरकर फेट्याने काँग्रेसवासीच. लोह्यात पवारांची पावर, खर्ची घालण्यास शिवसेना सरसावली. आता बातमीपत्र विस्ताराने. आज शिक्षक दिनाचे महत्त्व कमी होतंय, पण आता हा दिवस केवळ समारंभापुरता उरला होता. या दिवशी आजपर्यंत शिक्षकांचे सत्कार होत होते, भाषणे होत होती, पण समाज जीवनातील शिक्षकांचे महत्त्व त्यातूनच अधोरेखित होत नव्हते. हे महात्म्य अधोरेखित करण्यासाठी आज आपण हा दिवस महत्त्वाचा ठरवला आहे. आज समाजाची परिस्थिती अशी आहे की हुशार मुले डॉक्टर, इंजिनियर होण्याची स्वप्न पाहतात, पण ही हुशार मुले भविष्यात शिक्षक का होत नाहीत या प्रश्नाचे उत्तर आपल्याला शोधावे लागेल. आज जगभरात चांगले शिक्षक मिळत नाहीत. आपण चांगले शिक्षक घडवण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. असे चांगले शिक्षक आपल्याला एक्सपोर्ट नाही करता येणार का? जगातील कोणत्याही यशस्वी माणसाच्या आयुष्यात आई आणि शिक्षकांचे स्थान मोठे असते. पूर्वी गावात शिक्षक हा सर्वात आदरणीय व्यक्ती असायचे. आज तर म्हणतील ते सर्व काही ऐकायचे, पण आता स्थिती बिघडली आहे. शिक्षकांबद्दलचा आदर कमी होतोय, पण पूर्वीची ती स्थिती आपल्याला पुन्हा आणायची आहे. शिक्षक हा विद्यार्थ्यांचा हिरो असतो. शिक्षक हा विद्यार्थ्यांचा हिरो असतो. शिक्षकांचे अनुकरण करणारे अनेक विद्यार्थी मी पाहिले आहेत. विद्यार्थी शिक्षकांसारखे कपडे घालतात, त्यांच्यासारखे केस विंचरतात. जर शिक्षकांचे एवढे अनुकरण होत असतील तर शिक्षकांची जबाबदारी किती मोठी आहे हे प्रत्येकाने समजून घेतले पाहिजे. नांदेड शहरात गणेश उत्सव मोठ्या उत्साहात आणि शांततेत पार पडत आहे. शहरामध्ये विसर्जनाच्या वेळी झालेली गर्दी पाहत काही आक्षेपार्ह घटना घडू नये यासाठी नांदेड पोलिसांनी विशेष तयारी केली आहे. त्याकरिता त्यांनी नांदेड शहरातील वाहतूक सुरळीत राहण्यासाठी शहरातील प्रमुख मार्गांच्या वाहतुकीस तात्पुरता बदल केला आहे. I T I Chowk, Shivajinagar, Udan Pul, Kalamandir, Wazirabad Chowk, Tarodekar market, Mahavir Chowk, जुना मोंढापर्यंत सर्वच प्रकारच्या वाहनांसाठी हा मार्ग बंद राहणार आहे. त्याशिवाय आनंदनगर ते वसंतराव नाईक चौक दरम्यानची डावी बाजू बंद राहणार आहे.
Raj corner, workshop T point, Srinagar I T I कडे जाण्यासाठी बंद राहणार आहे. नागरिकांना I T I चौक ते जुना मोंढ्याकडे येण्यासाठी अण्णाभाऊ साठे चौकाकडून मार्ग राहणार आहे. त्याचबरोबर गोवर्धन घाट, बोरबन फॅक्टरी, वजिराबाद या भागातील वाहतुकीसाठी तिरंगा चौक, पोलीस मुख्यालय गेट, पक्कीचाळ चौकी, लालवाडी अंडरब्रिज, काबरानगर असा मार्ग राहणार आहे. लोहा विधानसभा मतदारसंघातून उद्या शिवसेना आपल्या प्रचाराचा नारळ फोडणार आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष नेहमीच वेधणाऱ्या या मतदारसंघाकडे पुन्हा एकदा उद्याच्या प्रचार सभेचे लक्ष लागले आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे आपल्या सामर्थ्य या मतदारसंघासाठी लावत असल्याने राष्ट्रवादीकडून देखील उपमुख्यमंत्री अजित पवार आपली प्रतिष्ठा पणाला लावत पावरबाजी राजकीय खेळी खेळणार हे निश्चितच आहे. शिवसेनेचे संपर्क प्रमुख खासदार विनायक राऊत यांच्यासह बबनराव थोरात आणि जिल्ह्यातील शिवसेनेच्या बड्या नेत्यांनी देखील उद्या होणाऱ्या या सभेला आपले कसब पणाला लावले आहे. त्यामुळे लोहा विधानसभेची निवडणूक प्रतिष्ठेची मानली जात आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड. स्वागत करा गौरी गणपतीच्या उत्सवाचे.
दुर्गा उत्सव आणि दिवाळी ही मोठ्या आनंदाने साजरी करा.
थर्माकॉलची आकर्षक सजावट तसेच विविध नमुन्यातील मंदिरे, स्टेज आणि फर्निचर उपलब्ध.
घर कार्यालयातील थर्मोकॉल सजावटीसाठी
आणि आकर्षक थर्माकॉल मूर्तीसाठी
संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर
रवींद्र पाठक यांच्याशी.
संपर्क
नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी काल आपल्या शेकडो समर्थकासह भाजपात प्रवेश केला. त्यात नांदेडसह देगलूर भागातील देखील अनेक कार्यकर्ते होते. खतगावकर यांचे प्राबल्य असलेल्या देगलूर भागातील समर्थकात आमदार अंतापूरकर यांचाही समावेश होता. आमदार अंतापूरकर हे खतगावकर यांचे निकटवर्तीय मानले जातात, परंतु आमदार अंतापूरकरांनी भास्कररावांसोबत भाजपात प्रवेश न केल्याने अनेक तर्कवितर्कांना उधाण आले आहे. आगामी विधानसभेचे तिकीट काँग्रेसकडून आपल्यालाच मिळावे या उद्देशाने अंतापूरकर यांनी काँग्रेसची सावली सोडली नसावी असेही बोलले जात आहे. त्यामुळे खतगावकरांचा समर्थक काँग्रेसच्या गोटात असेच म्हणावे लागेल. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. कंधार तालुक्यात निर्मल ग्रामस्थांसाठी गावोगावी प्रचाराच्या बैठका. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. चांगले शिक्षक आयात करता येत नाहीत, पंतप्रधान मोदींचा शिक्षक दिनानिमित्त देशातील समस्त नागरिकांना संदेश. गणेश विसर्जनासाठी पोलीस प्रशासन सज्ज, शहराच्या प्रमुख वाहतूक मार्गात केले बदल. खतगावकरांनी आपला मोहरा सोडला काँग्रेसमध्ये, आमदार अंतापूरकर फेट्याने काँग्रेसवासीच. लोह्यात पवारांची पावर, खर्ची घालण्यास शिवसेना सरसावली. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.